नमस्कार, मी शिवाजी जवरे. तारतम्यमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्र हो, आजचा विषय हा राजकारणी लोकांना कायद्यांपासून सर्वसामान्य लोकांच्या तुलनेत थोडं वेगळ्या प्रकारचं संरक्षण देण्यासंबंधीचा आहे. जसं की नुकतंच लोकसभेमध्ये एक विधेयक संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं. त्या विधेयकानुसार जे पदस्थ लोक आहेत त्या पदस्थ लोकांना जर एखाद्या अपराधाच्या विरुद्ध शिक्षा झाली आणि ती शिक्षा जर तीस दिवसापेक्षा अधिक झाली तर त्यांचा ज्या पदासंबंधीचं जे त्यागपत्र आहे ते त्यागपत्र त्यांनी दिलं नाही तरी ती तरी त्याला त्या पदावरून पायउतार झाल्यासारखंच एक प्रभाव देणारा असं ते विधेयक आहे. अध्यादेश नाही, आधी त्यांनी विधेयक केलं आहे ते आणि ते विधेयक संसदीय चौकशी समितीकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. या विधेयकाचा विरोधकांनी विरोध केला. यात विरोधकांचं दोगलेपण कसं आणि नंतर याच विषयात भारतीय जनता पक्षाचं पण दोगलेपण कसं, ह्या दोन्ही गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत. एक गोष्ट तुम्हाला आठवत असेल की दोन हजार बारा तेरामध्ये मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळाने एक अध्यादेश काढला होता. तो अध्यादेश असा होता की पदस्थ राजकारणी लोकांवरती ज्या कायद्याविषयक काही त्यांच्यावर अपराध असले काही असले तर त्यांच्यावरती कारवाई करता येणार नाही. त्यात पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभेचे सभापती यांच्या संबंधीचं विधेयक तर इंदिरा गांधींनी एकोणीसशे एकाहत्तरमध्येच ते करून घेतलं होतं अलाहाबादच्या उच्च न्यायालयाच्या निकालानंतर. त्यांना संरक्षण दिलंच होतं, परंतु ह्या संरक्षणाची जी त्रिज्या आहे, याचा जो परीघ आहे तो आणखी वाढवून घेण्यात आला होता दोन हजार बारा तेरामध्ये. म्हणजे मला वाटते काही संसद सदस्यापासून, मंत्र्यांपासून, मुख्यमंत्र्यांपासून सर्वांनाच तसं संरक्षण होतं की यांच्यावर तशा प्रकारची कुठलीच वैध कारवाई होणार नाही. आणि तो अध्यादेश नंतर सार्वजनिक ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी अत्यंत एखाद्या म्हणजे ज्याला स्टंट टाईप काम करणारा एखादा हिरो वगैरे जो एका क्षणामध्ये कसं चित्र बदलून टाकतो आणि जे जो प्रचलित समज आहे तो कसा चुकीचा आहे हे सिद्ध करून ते न लगेच मतपरिवर्तन करतो आपल्या प्रभावाने, तशा प्रकारे राहुल गांधींनी त्या सार्वजनिक ठिकाणच्या पत्रकार परिषदेत तो अध्यादेश असा फाडून फेकला होता. आणि आठवत असेल आपणास की त्यांनी बकवास शब्द वापरला होता, ये सब बकवास आहे. मग तुमच्या पक्षाच्या मंत्रिमंडळानं सभागृहात पारित केलेला तो अध्यादेश तो चुकीचा म्हणजे तत्वतः लोकतांत्रिक मूल्यांच्या दृष्टीनं अशा प्रकारचे विशेषाधिकार काही विशिष्ट समूहाला, विशिष्ट पदावरच्या लोकांना, विशिष्ट विशेषण असलेल्या लोकांना असणं हे चांगलंच नाही आहे. लोकतंत्रामध्ये असं म्हटलं जातं की सुरक्षित समाज तो असतो की जिथे प्रसिद्ध नसूनही माणसाला सुरक्षित जीवन जगता येतं. हा इंग्रजीमधला एक सुविचार, त्याचं मी भाषांतर सांगितलं तुम्हाला की सुरक की आदर्श समाज तो की ज्या समाजामध्ये तुम्ही प्रसिद्ध नसूनही सुरक्षितपणे जगू शकता. कारण प्रसिद्ध माणसाला जिथे जाईल तिथे त्याच्या त्याच्याभोवती वलय असतं आणि त्याला त्याला सगळे लोक त्याच्याशी सहानुभूतीनं किंवा त्याच्या प्रभावाखाली येऊन तो म्हणेल तशा प्रकारे त्याच्या सोयी तयार करून द्यायला. पण सामान्य माणसाच्या मोठ्या अडचणी येतात, तर त्या असूनही तो आदर्श समाज असतो. इथे नेमकं या दोन हजार बारा तेरामध्ये जो अध्यादेश आणला होता त्यामध्ये लोकप्रतिनिधींना आणि संवैधानिक पदावरच्या लोकांना खूप अशा एक इम्युनिटी दिली होती. इम्युनिटी म्हणजे म्हणजे त्यांना कुठली बाधाच होणार नाही काही त्यांच्या त्यांच्याकडून झालेल्या अपराधांच्या संबंधी. तर ती इम्युनिटी राहुल गांधींना मान्य नव्हती. त्याला कारण असं होतं की राहुल गांधी जरी काँग्रेस पक्षाचे होते आणि काँग्रेस पक्षाच्या प्रणित असा जो U P A two government होतं, यू पी ए टू सरकार जे होतं, त्यात अन्य अनेक बाकीचे लोक त्यात सहभागी होते, पण राहुल गांधींवरती एक अलग कोटेरी सतत एक प्रभाव टाकून होती. ती कोटेरी, तो चौकडी म्हणजे ती थोडीशी साम्यवादी विचाराची होती. बघा, तेव्हापासूनच त्यांनी त्यांचं त्यांचा वेशभूषा बदलली होती. लोक जरी सांगत नसले तरी त्यांच्या एकूण आविर्भावावरून, देहबोलीवरून, वापरणाऱ्या शब्दांवरून कळायला लागतं की हा माणूस कुठल्या प्रवाहात गेलेला आहे. त्यांचे ते दाढी वाढवणं, टी शर्ट घालून आणि असं काहीतरी कलंदर बेफिकीर सारखं ते वर्ताव, म्हणजे मला काय, मी निस्संग माणूस आहे, मी कुठेही आपलं, मला काय ना दाढी करणं ना काही, मला काही असे कुठलेच पांढरपेशी जीवन जगायचं नाही आहे, मी कलंदर माणूस आहे, असं ते दाखवतात. आज कोट्यावधीचे भांडवल आहे त्यांचे, कोट्यावधीची अब्जावधीची यांची यांची इस्टेटी आहेत, पण वरून दाखवायचं असं की मी मी तर हा अशा तब्येतीचा माणूस, मी अशा प्रकृतीचा माणूस आहे. आणि जे खरेच वंचित, दलित आणि पीडित रंजलेले गांजलेले लोक आहेत, मी त्यांच्यातला माणूस आहे. तसं त्यांची वेशभूषा आणि तसं त्यांची देहबोली झालेली आहे तेव्हापासूनच. तर त्यांनी तो अध्यादेश त्यासाठीच फाडला होता की या लोकांना कळावं की बघा, राजकारण्यांना ते पदावर संवैधानिक असो की लोकप्रतिनिधी पदावर असो, त्यांना कुठल्याही प्रकारचं असं जे वेगळं एक स्थान देणं किंवा त्यांना एक विशेषाधिकार विशेषाधिकार देणं हे मला नाही मंजूर, मंत्रिमंडळाने केलं असेल तरी. अरे मग ते आताच तर होते, तेच तर होते. परवा लोकसभेमध्ये संसदीय समितीकडे जे काही विधेयक पडलं ते तेच तर होतं की पदावरील लोकांना केजरीवालांच्या सारखं जेलमध्ये राहूनही मी मुख्यमंत्रीच आहे अशा प्रकारचं करता येणार नाही आणि त्यांच्या विरुद्ध चौकशी होईल, तो पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, उपराष्ट्रपती असो, काही असो, जर त्यांच्या विरुद्ध एखादा अपराध असेल, अपराधाचा त्यांच्यावर आरोप असेल आणि तो सिद्ध होताना त्यांना शिक्षा झाली असेल तर त्यांनी विशिष्ट दिवसाच्या तुरुंगवासाच्या नंतर त्या पदाचं त्यागपत्र नाही दिलं, दिलं तर पाहिजेच, नाही दिलं तर ते त्यागपत्र समजूनच त्यांना त्यांच्या संदर्भात पुढील कार्यवाही होईल. म्हणजे एकतीसावा दिवस उजाडला की राज्यपाल किंवा राष्ट्रपती त्या पक्षाला सूचना करेल की तुमचं पर्यायी नेतृत्व द्या, किंवा नसेल तर सेकंड लार्जेस्ट पार्टी जी असेल, दुसरी सगळ्यात मोठं जो पक्ष असेल त्या पक्षाला आम्ही सरकार बनवायला आमंत्रण देतो म्हणून. हे तेच तर होतं. आश्चर्य हे की राहुल गांधींनी खरं म्हणजे त्या दिवशी समोर यायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं की जे दोन हजार बारा तेरामध्ये मी अध्यादेश फाडला होता ज्या उद्देशाने, त्याच उद्देशाशी सुसंगत अशा प्रकारचं विधेयक जर संसदीय चौकशी समितीकडे हे सरकार पाठवत असेल तर या सरकारचं मी स्वागत करतो, असं ही भूमिका राहुल गांधींनी घ्यायला हवी होती. पण नाही, दोन हजार बारा तेरामध्ये जे ज्याच्यासाठी ते तो अध्यादेश फाडतात तेच जर आता होते आहे तर त्याचं समर्थन करायला पाहिजे होतं. उलट पक्षी भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यावेळेस राहुल गांधींनी अध्यादेशाची प्रत फाडल्याबद्दल हे बघा राजशाही राजपुत्राचा लहरीपणा की ते मंत्रिमंडळाचा अपमान करतात. अरे पण मग तेव्हा पण तुम्ही म्हणायला पाहिजे होतं ना की मंत्रिमंडळाने जो काही अध्यादेश काढला होता तो अध्यादेश लालू प्रसाद सारख्या तत्कालीन सरकारला बळ देणाऱ्या सदस्य पक्षांच्या इच्छेसाठी अशा प्रकारचा तो अध्यादेश काढला होता. कारण corrupted members are to be protected and such type of members are expected to support the government. भ्रष्ट सदस्यांना संरक्षण द्यायचं आणि भ्रष्ट सदस्यांनी सरकारला संरक्षण द्यायचं, अशा प्रकारे तुम्ही तो अध्यादेश काढला होता. तर त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने त्या अध्यादेशाचा विरोध करण्याऐवजी राहुल गांधीबद्दल बद्दलच ताशेरे झाडले होते की असा कसा हा लहरी राजपुत्र आहे की तो मंत्रिमंडळाने पारित केलेल्या अध्यादेशाच्या प्रती फाडतोय. जर त्यावेळेस यांनी जर म्हटलं असतं की राहुल गांधींचं बरोबर आहे, लोकतांत्रिक मूल्यांच्या दृष्टीनं कुठल्याही लोकप्रतिनिधींना किंवा संवैधानिक पदावरच्या लोकांना अशा प्रकारे सामान्य जनतेपेक्षा वेगळ्या प्रकारचे विशेषाधिकार देणं म्हणजे कोणाला तरी विशेष अधिकार असणं म्हणजे हे विषमते म्हणजे समतेची रोपटं खुडून विषमतेला खतपाणी घालण्यासारखे प्रकार आहेत ना ते. म्हणजे दोन्ही प्रकारे हा जो दोगलेपणा आहे हा दोगलेपणा सर्वसामान्य लोकांना दिसून आला. हेच मला आजच्या या व्हिडिओतून सांगायचं होतं. धन्यवाद.